आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला मॅडम 35 रुपयापासून स्टार्टिंग रेंज भेटणार आहे. आणि हे मिक्समध्ये असेल, म्हणजे प्रत्येक पीस हा चेंज येणार आहे, प्रत्येक पॅटर्न वेगवेगळा असणार आहे.
ओके ओके
100वाली पण आपल्याकडे क्वालिटी येणार आहे, जे तुम्हाला फुल गॅरंटी सेट येईल.
ओके.
याच्यामध्ये काय डिफेक्ट येणार नाही, काय नाही. तुम्हाला
पॅकिंग असल्यामुळे तुम्हाला देताना पण खूप चांगलं वाटेल.
देताना पण हां गिफ्ट जर हा तुम्हाला 220 रुपयाला बसेल आपल्याकडे.
ओके.
तर डिझाईन येणार आहेत, भेटणार आहे चंद्रकोरमध्ये 30 रुपयामध्ये विथ खूप छान लेटेस्ट डिझाईन आहे.
चंद्रकोर पॅटर्न आहे, 230 रुपयाला साडी आहे, विथ ब्लाऊज पीस आहे. हां, सुंदर आहे डिझाईन, फ्लॉवरची डिझाईन आहे मस्तपैकी सुंदर.
कलर्स पाहता येईल तुम्हाला, फ्लावर ब्रासो डिझाईन आहे, एकदम बेस्ट. जो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेट सांगतो ना, तोच रेट तुम्हाला आपल्या शॉपमध्ये टॅगवरती तुम्हाला बघायला भेटणार
580 रुपये रिटेल प्राईस आहे आणि जर होलसेलमध्ये घेतला तर 430 रुपयाला मिळेल.
आहे. पूर्ण ऑल साडीमध्ये बुट्टा येणार आहे तुम्हाला.
सुंदर कलर तर खूप छान आहे, एकदम डार्क कलर आहे, पूर्ण भरलेला आहे ना पदर, खूप सुंदर.
कलर्स पाहायला बघायला, कलर पूर्ण भरलेला आहे, पूर्ण कॉपरनं पूर्ण 1000 रुपयापासून सुरुवात भेटणार आहे. जे बाहेर मार्केटला 2500 रुपये प्राईस असते, ते आपल्याकडे तुम्हाला 1000 रुपयापासून सुरुवात भेटणार आहे बनारसीमध्ये.
हो.
कलर्स आहे, डिझाईन आहे.
बघा पदर पूर्ण भरलेला आहे,
हां, पूर्ण पदर 7000 रुपये प्राईजमध्ये तुम्हाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे.
बघा खूप सुंदर आहे, पूर्ण भरलेली आहे आणि मध्ये मध्ये जे आहे ना ते डायमंड वर्क केलेलं आहे.
पूर्ण
त्यामध्ये बघा ना केवढं सुंदर कलर आहेत, मला तर खूपच आवडले.
कलर्स पण खूप छान, मोराची डिझाईन येणार आहे, कॉपर डिझाईन येणार आहे.
पूर्ण मोराची डिझाईन आहे पदरवरती. नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. लग्न सराई सुरू झालेली आहे आणि लग्नासाठी, बस्त्यासाठी किंवा तुमच्या घरात काही फंक्शन असेल आणि तुमच्या 15-20 जणांना जर एकत्र साड्या घ्यायच्या असतील, त्या पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, त्या तुम्हाला अगदी स्वस्त दरात कुठे मिळतील ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आज मी आलेली आहे Kalyan Textile Market मध्ये. हे शॉप कल्याण वेस्टला, Kalyan Bhiwandi Road, Gove Naka इथे आहे. जवळच भारत पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूलाच हे Kalyan Textile Market आहे. तुम्हाला इथे येण्यासाठी कल्याण वेस्टवरनं शेअरिंग ऑटो मिळेल, ती तुम्हाला समोरच सोडेल. तर चला आता आपण त्यांच्याकडे असलेलं सुंदर असं कलेक्शन पाहायला सुरुवात करूया. आता हे दादा आपल्याला साड्यांचं कलेक्शन दाखवायला सुरुवात करतील.
नक्कीच आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला मॅडम 35 रुपयापासून स्टार्टिंग रेंज भेटणार आहे.
ओके.
ते पण मी तुम्हाला दाखवून देईल. हे बघा, हे येणार आहे तुम्हाला 35 रुपयामध्ये. पॅटर्न पाहू शकता तुम्हाला, याच्यामध्ये जसे पाहिजे तसे पॅटर्न्स येणार आहे, प्रत्येक पीस वेगवेगळं येणार आहे. ह्यामध्ये तुम्ही जेवढे पाहिजे तेवढे पीस घेऊन जाऊ शकता शॉपमध्ये. आणि हे मिक्समध्ये असेल, म्हणजे प्रत्येक पीस हा चेंज येणार आहे, प्रत्येक पॅटर्न वेगवेगळा असणार आहे.
ओके
ह्याच्यामध्ये तुम्ही जसं पाहिजे तसं 1 म्हणा, 2 म्हणा, 10 पीस म्हणा, किंवा लग्नासाठी देणे घेण्यासाठी जर पाहिजे असतील तरी आपण तुम्हाला जर गिफ्ट लागणार असेल, गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता.
ओके. म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला 35 रुपयामध्ये किती साड्या घ्याव्या लागतील?
असं काही लिमिट नाही आपल्याकडे.
अच्छा.
तुम्ही म्हणा एक पाहिजे असेल किंवा 500, 1000, 2000 जरी पाहिजे असेल तरी आपण डिलिव्हरी हे करून देतो आपण.
ओके
35वाली तर झाली आपल्याकडे. त्यानंतर जर बघायचं म्हटलं ना, 100वाली पण आपल्याकडे क्वालिटी येणार आहे, जे तुम्हाला फुल गॅरंटी सेट येईल.
ओके.
याच्यामध्ये काय डिफेक्ट येणार नाही, काय नाही तुम्हाला. आणि फुल कपडा असणार आहे, पूर्ण सहावारी येणार आहे तुम्हाला. ते पण तुम्हाला 100 रुपयामध्ये आपल्याकडे भेटणार आहे तुम्हाला. पण ब्लाऊज पीस ह्यामध्ये नाही येणार.
ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस असणार आहे का दादा?
ब्लाऊजवाला पण पॅटर्न आहे आपल्याकडे, तो दाखवून देईल तुम्हाला.
ओके
ते तुम्हाला 150 रुपयाच्या वरती ब्लाऊजमध्ये तुम्हाला भेटून जातील.
ओके.
तर ह्या ज्या दाखवते त्या दादा 100 रुपयावाल्या साड्या आहेत.
100मध्ये जर हां 100वाल्यामध्ये ह्याच्यामध्ये जर कलर पाहायचे म्हटलं ना, कलर येणार आहेत, पॅटर्न येणार आहे तुम्हाला.
ओके.
ह्यामध्ये पण तुम्हाला प्रत्येक पीस हा चेंज असणार आहे, प्रत्येक डिझाईन चेंज असणार आहे तुम्हाला ह्यामध्ये 100 रुपयामध्ये. ह्यामध्ये पण तुम्ही कितीही घेऊ शकता. मेन म्हणजे आपलं होलसेलचं काम आहे, डायरेक्ट मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला आपल्याकडे साड्या भेटणार आहेत. हा नेक्स्ट पॅटर्न होणार आहे, हा 160 रुपयाला बसेल तुम्हाला, ब्लाऊज सहित येणार आहे आणि पाऊच पॅकमध्ये येणार आहे.
ओके.
जर कोणाला आयरासाठी द्यायचं असेल किंवा दुकानामध्ये जर विकण्यासाठी पाहिजे असेल, शॉपसाठी जर म्हटलात ना, तर हा तुम्ही 150 160 रुपयामध्ये घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही 200, 250, 300च्या रेंजमध्ये तुम्ही आरामात साडी विकू शकता तुम्ही ह्याच्या मार्केटमध्ये.
ओके. बघा मस्त आहे, वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये आहेत आणि मेन म्हणजे पाऊच पॅकिंग आहे.
हे पहा, 250 रुपये मार्केटमध्ये प्राईस असणार पाऊच पॅकिंगमध्ये
आता लग्न सराई सुरू आहे, म्हणजे देण्या घेण्यासाठी जर तुम्हाला साड्या पाहिजे असतील तर तुम्ही ह्या 160 वाल्या साड्या घेऊ शकता. आणि मेन म्हणजे पॅकिंग असल्यामुळे तुम्हाला देताना पण खूप चांगलं वाटेल.
घेऊ शकता. आणि देताना पण हां गिफ्ट जर द्यायचं असेल ना, तर हा खूप बेस्ट पॅटर्न असणार आहे.
हां.
नेक्स्ट पॅटर्न होणार आहे, हा पण होणार आहे तुम्हाला सिल्कमध्ये येणार आहे. हा तुम्हाला 220 रुपयाला बसेल आपल्याकडे.
ओके.
बाहेर मार्केटला ह्याची प्राईस तुम्हाला 280 रुपये, 270 रुपये रेंज असेल, ती आपल्याकडे तुम्हाला 220 रुपयाला बसेल. आणि हा विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, ब्लाऊज सहित तुम्हाला पॅटर्न येणार आहे याच्यामध्ये.
ओके.
त्यामध्ये जर कलर डिझाईन, हां डिझाईन पण भरपूर येतील तुम्हाला, कलर्स पण भरपूर आहेत.
पूर्ण फ्लॉवर प्रिंट आहे मस्तपैकी.
हे कलर्स पाहता येईल तुम्हाला याच्यामध्ये, कलर्स पण भरपूर येणार आहेत, कलर डिझाईन येणार आहेत. जर एक कलर पाहिजे असेल, एक डिझाईन पाहिजे असेल किंवा मंडळासाठी किंवा लग्नासाठी जर तुम्हाला जर एक कलर एक डिझाईन जरी पाहिजे असतील, म्हणजे 1000 पीस लागो, 500 पीस लागो, 100 पीस लागो, तेही आपण अवेलेबल करून देतो. सहसा तरी मला आपल्याकडे स्टॉक असतो, नसेल तरी आपण ऑर्डर करून भेटून देतो.
म्हणजे तुम्हाला एका डिझाईनमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये जर साड्या पाहिजे असतील तर त्या पण तुम्हाला इथे मिळतील.
हळदीसाठी जर मेन पाहिजे असेल ना, आता लग्न सराई चालू आहे, हळदीसाठी जर येलो कलर जर लागत असेल ना तुम्हाला, तर हा पण पॅटर्न होणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 220 रुपयाला.
अरे वा.
220 रुपयामध्ये तुम्ही पण हा पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. एकदम हळदीसाठी येलो जर कलर पाहिजे असेल ना, येलो शेड पाहिजे असेल ना, हा पण विथ ब्लाऊज पॅटर्न येणार हळदीसाठी. मग कलर येलो येणार आहे, डिझाईन पाहिजे तसे येणार आहेत. हजारो डिझाईन आपल्याकडे तुम्हाला शॉपमध्ये तुम्हाला एकशे बडकर एक डिझाईन येणार आहे, तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे हे पूर्ण.
बघा पूर्ण येलो कलरचीच आहे आणि बघा प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे. म्हणजे तुम्हाला येलो कलरमध्येच वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील.
हां, त्या पण तुम्हाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. नेक्स्ट पॅटर्न होणार आहे आता चंद्रकोरमध्ये जर पाहिजे असेल ना, तर हे पण खूप छान नवीन पॅटर्न आलेलं आहे. सिल्कमध्ये पॅटर्न आहे, चंद्रकोर डिझाईनमध्ये. हा तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त 230 रुपयाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहे चंद्रकोरमध्ये 30 रुपयामध्ये विथ ब्लाऊज.
चंद्रकोर पॅटर्न आहे, 230 रुपयाला साडी आहे, विथ ब्लाऊज पीस आहे.
एक साडी मी ओपन करून दाखवतो, हा पण पॅटर्न पाहताय तुम्ही. फक्त आणि फक्त 230 रुपयाला तुम्हाला आपल्या इथे शॉप.
पूर्ण साडीवरती चंद्रकोर आहे.
तो ब्लाऊज पीस येणार आहे, हा कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊजवरती पण तुम्हाला प्रिंट येणार आहे. कलर जर बघायचे म्हटलं ना, तर कलर पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत. कलर शेड पण तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे.
म्हणजे 10 ते 12 कलर आपल्याला ह्या पॅटर्नमध्ये मिळतील.
प्रत्येकामध्ये तुम्हाला 5, 6, 7, 8 कलर म्हणजे पॅटर्ननुसार डिपेंड असणार आहे.
ओके.
प्रत्येक पॅटर्नमध्ये एखादा 4 येईल, 6 येईल, 10 येईल किंवा 12 पण येईल असू शकते. हा पण न्यू पॅटर्नमध्ये आहे पहा मॅडम, हा ब्रासो डिझाईनमध्ये आहे. पण पॅटर्न तुम्हाला फक्त प्युअर जॉर्जेट मटेरियल येणार आहे तुम्हाला. हा पूर्ण प्युअर सॉफ्ट.
मटेरियल तर खूप छान आहे एकदम.
आणि डिझाईन खूप छान लेटेस्ट डिझाईन आहे.
हां, सुंदर आहे डिझाईन, फ्लॉवरची डिझाईन आहे मस्तपैकी सुंदर आणि कलर पण खूप छान आहे त्याच्यामध्ये.
कलर्स पाहता येईल तुम्हाला. फ्लावर ब्रासो डिझाईन आहे, एकदम बेस्ट डिझाईन येणार आहे. कलर येणार, मल्टी कलर येणार आहे सगळे. कॉमन कलर तुम्हाला ह्यामध्ये कोणताही बघायला भेटणार नाही आता. सगळे कलर वेगवेगळे कलर येणार आहे.
ओके,
डिझाईन पण याच्यामध्ये भरपूर आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
काय प्राइस काय असणार आता?
ह्याची प्राईस होणार आहे फक्त आणि फक्त 290 रुपयाला. बाहेर मार्केटला 350 400 रुपये प्राईज आहे.
290 रुपयाला.
ते आपल्या शॉपमध्ये येऊन विकण्यासाठी पण घरगुती जर लेडीज असते भरपूर माल घेऊन जातात. हेच बाहेर 350 रुपयाला 400 रुपयाला बाहेर मार्केटमध्ये बिझनेस हां, त्यासाठी पण आपल्याकडे मेन काम आपलं होलसेलचंच आहे मॅडम.
ओके, म्हणजे कोणाला बिझनेस करायचा असेल तर त्यासाठी पण इथून आपण घेऊन जाऊ शकतो. अच्छा.
हां, लग्नासाठी जर तुम्हाला जर लग्नाचा बस्ता जर बांधायचा असेल नक्कीच आपल्या शॉपवरती येऊ शकता आणि एक पीस पण तुम्ही होलसेल प्राईसमध्ये घेऊन जाऊ शकता.
ओके.
हा प्रिंटमध्ये, हा पण बघा बांधणी प्रिंटमध्ये आहे. हे पण पॅटर्न येणार आहे तुम्हाला 260 रुपयाला. कॅटलॉग पीस येणार आहे, पोस्टर पीस असणार आहे 260 रुपयाला फक्त. हा पण पॅटर्न येणार आहे बांधणीमध्ये 260 रुपयाला.
बांधणीमध्ये आहे 260 रुपयाला. आणि बघा हे असं पोस्टर आहे आणि याच्यामध्ये हे एवढे कलर आहेत.
हा आपण बघा सॉफ्ट सिल्कमध्ये लेस बॉर्डरमध्ये जर गिफ्ट द्यायचे असेल कोणाला पाहिजे असेल ना लग्नासाठी किंवा विकण्यासाठी, हा बाहेर 450 रुपयाला बाहेर मार्केटला प्राईज आहे, ती आपल्या इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे फक्त 290 रुपयाला. पण फक्त आणि फक्त 290 रुपयाला.
290 रुपयाला.
ह्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन कलर ना जसे पाहिजे तसे कलर डिझाईन येणार आहे तुम्हाला. हे कलर पाहता येईल तुम्हाला, पूर्ण फ्रेश कलर आहे. डिझाईन पण तुम्हाला अजून भरपूर डिझाईन आहेत. व्हिडिओमध्ये तर पूर्ण कलर डिझाईन दाखवणं शक्य नाही आहे. जेव्हा तुम्ही शॉपवरती असाल तेव्हा तुम्हाला असे हजारो डिझाईन आहेत, हजारो पॅटर्न तुम्हाला आपल्या शॉपवरती बघायला भेटणार.
बघायला मिळतील.
आपण बघा पॅटर्न 280 रुपयाला. आपण न्यू येणार आहे, लेटेस्टमध्ये येणार आहे. आपण न्यू डिझाईन आहे, कॅटलॉग पीस आहे.
अच्छा, 280 रुपयाला.
आपण बघा 280 रुपये बाहेर मार्केटला.
आणि आता याच्यामध्ये एवढे कलर आहेत.
कलर्स पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर येणार आहेत असे.
आणि हां,
ह्याच्यामध्ये डिझाईन पण तुम्हाला अनेक डिझाईन आहे, तुम्हाला वेगवेगळे कलर्स येतील, डिझाईन येते तुम्हाला.
ओके.
आपण बघा हा चंद्रकोरमध्ये आहे, फॅन्सी वर्क डिझाईनमध्ये आहे.
अरे वा.
चंद्रकोर पदराला गोंडे वगैरे आहेत. चंद्रकोराची बॉर्डर दिलेली आहे आणि साडीमध्ये पूर्ण चंद्रकोरच्या डिझाईन आहेत.
खूप छान आहे एकदम, म्हणजे गोल्डन कलरचे चंद्रकोर आहेत.
गोल्डन कलर्स आहेत आणि ह्यामध्ये तुम्हाला कलर्स तुम्हाला पाहायला बघा भेटणार आहेत. हे सगळे कलर खूप छान आहेत आणि सगळे पोस्टर पीस आहेत.
चंद्रकोरमध्ये कलर तर बघा खूप सुंदर आहेत, मस्त एकदम.
जसं पोस्टरमध्ये दाखवले ना सेम पॅटर्न तुम्हाला आपल्या इथे बघायला भेटणार आहे. हा पोस्टर पीस.
बघा हा पण एक कलर खूप छान आहे.
आणि अशा बऱ्याचशा लेडीज आहेत आपल्याकडे आपल्या शॉपमध्ये, म्हणजे बरेचसे कॉन्टॅक्ट लेडीजमध्ये जे व्हिडिओ बघतात, आपले स्क्रीनशॉट काढतात आणि आपलं व्हॉट्सअपवर ठेवून ते बिझनेस छोटा मोठा घर बसले आपण बिझनेस करतात.
अच्छा,
जरी ऑनलाईन पाहिजे असेल तरी आपण ऑनलाईनसुद्धा डिलिव्हरी करतो.
ओके.
आपण प्रत्येक कस्टमरला घरपोच साड्याचा डिलिव्हरी करतो आपण. काय असे ना मिनिममच्या असं काय हे नाही आहे की आपण मिनिममची ऑर्डर एवढीच घेतली पाहिजे.
पण मिनिमम किती रुपयाच्या आपल्याला साड्या घ्याव्या लागतील?
तुम्ही सिंगल पीस पण घर बसल्या आपण तुम्ही मागवू शकता.
आम्हाला आता समजलं, काही जणांना व्हॉट्सअप स्टेटसला ना ह्या साड्या ठेवतात आणि मस्त सुंदर सुंदर साड्या असतात. तर मग आपल्याला असं वाटतं की ती लोकं विकत आणतात आणि नंतर सेल करतात, तर असं नाही आहे. तर असे हे मोठे मोठे शोरूम आहे. जसं मी तुम्हाला कल्याण टेक्स्टाईलमध्ये हे दादा आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलं की ज्या स्टेटसला आपण साड्या बघतात एक किंवा दोन, ते ह्यांना सांगतात की आम्हाला ही साडी पाहिजे, तर ही लोकं ना ऑनलाईन त्यांना पाठवतात.
नक्कीच
म्हणजेच काय एक प्रकारे घर बसल्या हा एक आपला बिझनेस झाला छोटा मोठा, म्हणजे 200ची साडी आहे ती तुम्ही 400 रुपयाला सहज विकू शकतात. आणि कलर चार्ट तर त्यांच्याकडे आहेत, म्हणजे स्टेटसला ती लोकं पाठवतात आणि मग तुम्ही हे बघा किती सुंदर सुंदर कलर आहेत आणि आपल्याला ते नक्कीच आवडतात.
आराम. तर व्हरायटी आपण कशी प्रिंटेडची पाहिलेली आहे, तसं तर व्हरायटी आपल्याकडे भरपूर काही आहेत ताई. पण व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला, त्यामुळे शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी व्हरायटी दाखवली.
ओके ओके, म्हणजे दादा आपल्याला सिलेक्टेड पीस दाखवतात.
हां, आता जे दाखवतोय तुम्हाला हे काठपदरमध्ये दाखवून देणार आहे तुम्हाला. कमीत कमी आपल्याकडे काठपदर तुम्हाला 250 रुपयापासून सुरुवात भेटणार आहे. विथ ब्लाऊज पॅटर्न येणार आहे. काठपदरमध्ये पण कांजीवरम सिल्क पाहता येईल तुम्हाला. कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे यामध्ये पण तुम्हाला. ही तुम्हाला 250 रुपयाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटेल. जर शॉपमध्ये जर बाहेर जर रिटेल शॉपमध्ये जर पाहायला गेलात ना तर हा सेम पॅटर्न तुम्हाला 450-500 रुपयाची रेंज भेटतो. तो आपल्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त 250 रुपयाला म्हणजे 250 रुपयाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे.
अरे वा, म्हणजे 250 रुपयाला बघा साडी आहेत आणि त्याच्यामध्ये पण खूप सुंदर असे कलर आहेत.
हां, आपण पाहता येईल कांजीवरमध्येच आहे, सिल्कमध्ये सिरोस्की डायमंडचा पदर वगैरे तुम्हाला भेटणार आहे. यामध्ये सिरोस्की डायमंडचा पदर येणार आहे.
ओके.
याच्यामध्ये ब्लाऊज भरलेला आहे, पदर पूर्ण तुम्हाला भरलेला येणार आहे. पदर पण तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पदर येणार आहे ह्यामध्ये. ह्यामध्ये ह्याची जे प्राईस होणार आहे तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त तुम्हाला 350 रुपयाला. आणि जो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेट सांगतो ना तोच रेट तुम्हाला आपल्या शॉपमध्ये टॅगवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्हाला जास्त सांगायचं कमी करायचं, ते सिस्टम आपल्याकडे नाही आहे.
अच्छा.
जे होलसेलची प्राईस आहे तशी रिटेलची प्राईस बघायला गेलात ना तर वरची प्राईस येणार आहे तुम्हाला रिटेल शॉपमध्ये.
ओके. अच्छा,
जे मार्केटची प्राईस आहे ते तुम्हाला 500 रुपये आहे आणि होलसेलची जी प्राईस आहे ते तुम्हाला 350 रुपयाला.
ती 350 रुपयाला.
जी मग तुम्हाला
म्हणजे तुम्हाला जास्त साड्या घ्यायच्या असतील ना तर तुम्ही नक्कीच या या शॉपमध्ये. म्हणजे दादाने आपल्याला सांगितलं जर तुम्ही लोकल म्हणजे आपल्या इकडच्या शॉपमध्ये गेलं तर तुम्हाला ही साडी 500 रुपयाला मिळेल.
हां,
तर तुम्ही इथे जास्त क्वांटिटीमध्ये साडी घेताय किंवा एक साडी घेतायत तर हीच साडी तुम्हाला 350 रुपयाला मिळेल.
नेक्स्ट कॉटन, जर कॉटनमध्ये जर बघायचं असेल ना तर कॉटनमध्ये पण आपल्याकडे 220 रुपयाला तुम्हाला कॉटन सिल्कमध्ये पाहायला बघायला भेटणार आहे. तशी काठपदरमध्ये कॉटन सिल्कमध्ये पॅटर्न आहे. आपण खूप रिच पॅटर्न आहे चेक्समध्ये. याच्यामध्ये पण असे डिझाईन असे अनेक आहे डिझाईन ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. फक्त आणि फक्त हे 220 रुपयाला आपल्याकडे आहे.
220 रुपयाला.
हां, तर येवला पैठणीमध्ये आहे पहा, मणिकर्णिका पैठणी म्हणून नवीन पॅटर्न आहे.
अच्छा.
330 रुपयाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाहेर मार्केटला 430 रुपये अशी रिटेल प्राईस आहे, ते आपल्याकडे तुम्हाला 340 रुपयाला आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
ओके.
म्हणजे मार्केटपेक्षा तुम्हाला जास्त प्रॉफिटमध्ये तुम्हाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला पॅटर्न्स बघायला भेटणार आहेत.
बघा खूप सुंदर आहे. जसं मी तुम्हाला लग्न सराई सुरू झालेली आहे आणि लग्नासाठी जर तुम्हाला साडी पाहिजे असेल ना तर बघा ह्या टाईपच्या पण साड्या खूप छान आहेत. म्हणजे पिवळी कलर जी नवरीला लागते तर बघा खूप छान आहे. तर ही 340 रुपयाला आहे.
हे चंद्रकोर पैठणीमध्ये नवीन पॅटर्न आलेले आहे पहा. चंद्रकोर पैठणीमध्ये पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये जर पॅटर्न म्हणलात ना, पदर मी एक पीस ओपन करून दाखवतो. पूर्ण पदर जो आहे तो पूर्ण भरलेला आहे, मोराचे डिझाईन येणार आहे तुम्हाला.
अच्छा, सुंदर.
त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे आणि चंद्रकोर पूर्ण आज साडीमध्ये आहे, म्हणजे 15 पुरती डिझाईन नाही आहे तुम्हाला, लास्टपर्यंत काम येणार आहे चंद्रकोरमध्ये. आणि ह्याची जी प्राईस होणार आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे. मार्केट प्राईस जर बघायला गेलात ना 580 रुपये आहे, ते आपल्याकडे तुम्हाला 430 रुपयाला बघायला भेटणार आहे.
हां, 580 रुपये रिटेल प्राईस आहे आणि जर होलसेलमध्ये घेतला तर 430 रुपयाला मिळेल. आणि याच्यामध्ये बघा हे एवढे सारे कलर आहेत. हा तर कलर बघा खूप सुंदर आहे. दोन आणि मेन म्हणजे ना ह्या साड्या सर्व कॉन्ट्रास्टमध्ये आहेत, त्यामुळे बघायला पण खूप छान वाटतात आणि नेसल्यावरती तर खूपच सुंदर दिसतील. बघा छान आहेत एकदम.
कॉपर.
हा पण न्यू पॅटर्नमध्ये आहे किंवा कॉपरची बुट्टी येणार आहे तुम्हाला, कॉपरचा बॉर्डर येणार आहे.
ओके.
हां, जर बाहेर मार्केटला गेलात ना 650-800 रुपये प्राईज आहे, ती आपल्या इकडे तुम्हाला 430 रुपयाला तुम्हाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. प्राईस पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. पदर पूर्ण लायनिंगचा पदर आहे आणि पूर्ण ऑल साडीमध्ये बुट्टा येणार आहे तुम्हाला. आणि पूर्ण बुट्टा आहे साडीमध्ये. बॉर्डर पण तुम्ही पाहू शकता, ब्रॉड बॉर्डर आहे आणि कॉपरमध्ये आता खूप लेटेस्ट डिझाईन चालली कॉपरमध्ये. जर बघायला गेलात ना तर खूप छान डिझाईन पॅटर्न्स आहेत त्यामध्ये तुम्हाला.
सुंदर कलर तर खूप छान आहेत, एकदम डार्क कलर आहेत.
कलर्स पाहायला बघा कलर हां 430 रुपयाला आपण न्यू पैठणीमध्ये पॅटर्न पाहता येईल.
430 रुपयाला या साडी आहे.
कॉपरचे बुट्टी येणार आहे आणि पूर्ण आतमध्ये जे आहे ना पूर्ण ऑल डिझाईन येणार आहे पॅटर्न. हा पूर्ण पदर जो आहे पूर्ण भरलेला आहे, पूर्ण कॉपरनं पूर्ण भरलेला पदर आहे आणि पूर्ण साडी आत पूर्ण तुम्हाला पूर्ण वर्क येणार आहे साडीमध्ये.
पूर्ण भरलेला आहे ना पदर, खूप सुंदर.
पूर्ण जरीचं आपलं कॉपरचं काम येणार आहे. आता अशी ब्रासो टाईप डिझाईन आहे तुम्हाला. ह्याचे जर कलर पाहायचे म्हटलं ना तर कलर पण खूप सुंदर असे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला. हा ग्रीन पाहिजे असेल किंवा ग्रे येलो पाहिजे असेल, ब्लू पाहिजे असेल, रामा ग्रीन पाहिजे असेल, राणी कलर पाहिजे असेल किंवा चिंतामणी कलर पाहिजे असेल, सर्व कलर्स तुम्हाला यामध्ये तुम्हाला
नवरीसाठी ग्रीन कलर पाहिजे असेल तर बघा खूप सुंदर कलर आहे. बघा ह्या डिझाईन मध्ये तर कलर खूपच छान आहेत, मला खूप आवडले. काय प्राइस असणार दादा याची?
ह्याची जी प्राईस असणार आहे तुम्हाला 880 रुपयाला तुम्हाला आपल्या शॉपमध्ये भेटेल होलसेलमध्ये. तर बाहेर मार्केटला गेला तर 1300, 1400, 1500च्या आसपास जी साडी आहे ती आपल्याकडे तुम्हाला 880 रुपयाला आपल्या शॉपमध्ये बघा भेटणार आहे.
अच्छा.
पर साडी मागे तुमचे कमीत कमी नाही म्हणले तरी 300-400 रुपये हेवी साड्यामध्ये तुम्हाला बघायला.
हो हो
जर बनारसी पॅटर्न जर बघायला गेलात ना कमीत कमी आपल्याकडे बनारसी शालू जे आहे ते तुम्हाला 1000 रुपयापासून सुरुवात भेटणार आहे. जे बाहेर मार्केटला 2500 रुपये प्राईस असते ते आपल्याकडे तुम्हाला 1000 रुपयापासून सुरुवात भेटणार आहे बनारसीमध्ये.
हो.
नवरीसाठी जर पाहिजे असतील तर ह्यामध्ये पण तुम्हाला जसे पाहिजे तसे कलर्स येणार आहे, डिझाईन येणार आहे.
छान आहे.
ह्याच्यामध्ये पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे येणार आहे. मी फक्त हे सॅम्पल पीस दाखवून देतो तुम्हाला. वेगवेगळे कलर्स आहे, डिझाईन आहे.
बघा पदर पूर्ण भरलेला आहे.
हा पूर्ण पदर जे आहे ते पूर्ण. आता जर बाहेर मार्केटला जर हा सेम जर शालू जर काय काढला ना तर बाहेर मार्केटला ह्याची प्राईस तुम्हाला 10,000 रुपये प्राईस असणार आहे. ती आपल्याकडे तुम्हाला 5,000, 6,000, 7,000 रुपये प्राईसमध्ये तुम्हाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. हा जर शालू आहे हेवी साईड म्हणजे 1000 रुपयापासून शालूची जी रेंज होणार आहे ना आपल्याकडे कमीत कमी 1000 रुपयापासून सुरुवात आहे. ते पुढे तुम्हाला 10,000 म्हणा, 20,000 म्हणा. जे मार्केट आपल्याकडे 10,000ची साडी आहे ती बाहेर मार्केटला 15,000 ते 20,000ची रेंज आहे, रेंजमध्ये भेटते.
आणि दादा याची काय प्राइस असणार आहे?
ह्याची तुम्हाला 3,500, 4,000, 5,000.
4000. म्हणजे जशी क्वालिटी असणार त्याप्रमाणे.
आता क्वालिटीवर डिपेंड आहे. आता प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे. तर हा जर पॅटर्न बघायला गेलात ना बाहेर मार्केटला 7,500 रुपये प्राईस आहे, ती आपल्याकडे 4,500 रुपयाला तुम्हाला बघायला भेटेल.
बघा खूप सुंदर आहे, पूर्ण भरलेली आहे आणि मध्ये मध्ये जे आहे ना ते डायमंड वर्क केलेलं आहे.
पूर्ण
4500 रुपयाला ही साडी आहे. त्यानंतर ही ग्रीन कलरची साडी आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये आपण पॅटर्न शालूमध्ये पाहता येईल तुम्हाला. जर वेगळं काय ठेवायचं असेल ना तर साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये जर बघायचं म्हटलं ना तर नवरीसाठी स्पेशल ठेवायचं असेल, हा मार्केटला बघायला गेलात ना ताई तर ह्याची प्राईस तुम्हाला 12,000 15,000 रुपये प्राईस असणार आहे मार्केट प्राईस.
हो ओके.
आता सध्या करंटमध्ये जर बघायला गेलात ना तर हा 15,000 रुपये बाहेर मार्केट रिटेल प्राईस आहे तुम्हाला 15,000 रुपये. ती आपल्याकडे तुम्हाला 4,500, 5,000, 6,000 रुपये तुम्हाला मार्केट आपल्याकडे भेटेल तुम्हाला होलसेलमध्ये.
सुंदर साडी तर बघा खूप सुंदर आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे. त्यामध्ये बघा ना केवढं सुंदर कलर आहेत, मला तर खूपच आवडले.
कलर्स पण खूप छान असे कलर्स आहेत.
तर हा एक कलर आहे बघा.
पूर्ण साडी जे आहे पूर्ण जे आहे पूर्ण साडी भरलेली आहे, पूर्ण साडी सिरोस्की डायमंड.
आणि डायमंड वर्क जर बघाल ना तर जी जशी डिझाईन आहे ना त्याप्रमाणे हे डायमंड म्हणजे पिंक कलर गोल्डनमध्ये केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जशी शेड असणार आहे त्या त्या कलरचे इथे डायमंड आहेत, म्हणजे फक्त गोल्डन किंवा कॉपरमध्ये नाही आहेत.
आपण
तर याच्यावरती पण बघा तुम्ही बघू शकता ग्रीन गोल्डन अशा टाईपमध्ये याचं वर्क केलेलं आहे.
हे पूर्ण बाहेर मार्केटला गेलात ना तर हा पॅटर्न तुम्हाला कुठे हे
हा पण एक कलर खूप सुंदर आहे.
पण
म्हणजे शालू न घेता तुम्ही अशा टाईपमध्ये जरी साडी घेतलात ना तर खूप छान वाटेल.
हा नक्कीच. आता जे न्यू लेटेस्ट जे आहेत ना ते पॅटर्न तुम्हाला मी दाखवून देतो तुम्हाला नवीनमध्ये.
हां.
तर तुम्हाला जर शालू ठेवायचा नसेल, बनारसी ठेवायचा नसेल, जर काही लुक जर वेगळं करायचं असेल ना तर जे ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या लेटेस्टमध्ये ते तुम्हाला व्हरायटी दाखवून देतो तुम्हाला त्याच्यामध्ये.
हां. सुंदर.
हे तर झालंच झालं आपल्याकडे. तुम्हाला अजून पैठणी जर नवीन पॅटर्न पाहिजे असेल पैठणीमध्ये तर ते पण आपल्याकडे अवेलेबल होणार आहेत. पैठणीमध्ये जर पॅटर्न बघायचे म्हटलं तर पैठणीमध्ये जर बघायचे असलं तर हे तुम्हाला प्लेन बॉर्डर वगैरे तर दिसणारच आहे, ते तर कॉमन पॅटर्न तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही.
हां.
तर हे न्यू लेटेस्टमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे पॅटर्न पाहता पैठणीमध्ये मोराचे डिझाईन येणार आहे, कॉपर डिझाईन येणार आहे.
बघा खूप छान आहे, पूर्ण मोराची डिझाईन आहे पदरवरती.
याच्यामध्ये पूर्ण साड्या ज्या आहेत ते पूर्ण सिरोस्की डायमंड आहे. ह्या पैठणीमध्ये हा पॅटर्न पाहता येतो. आपण बघा
पदर तर पूर्ण भरलेला आहे आणि पदर बघूनच असं मन भरून जाते, खूप छान वाटतं.
पूर्ण पदर भरलेला आहे.
आणि बघा ही वरची पण डिझाईन खूप छान आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर असल्यामुळे ना त्यामुळे एकदम उठून दिसत आहेत त्या साड्या.
तर हा पण बघा पॅटर्न येलो जर हा ह्यासाठी जर ठेवायचा असेल ना नवरीसाठी, हा पण पॅटर्न बघा.
हां, छान आहे.
हा पण
आणि हे जे छोटे छोटे दिसतात ना हे सर्व मोराची डिझाईन आहे आणि मध्ये मध्ये चार अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि पदर तर पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे.
पूर्ण हे पण पूर्ण पैठणीमध्ये चाललेलं आहे. पण न्यू लेटेस्ट पॅटर्न आहे, जे नवीन आहेत ना ते पॅटर्न तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
सुंदर.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अजून कलर्स आहेत, मी असं नाही आहे व्हिडिओमध्ये आहेत ना त्यापेक्षा अतिशय जास्त म्हणला तरी हजारो अशी व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला सॅम्पल दिसणार आहेत.
अच्छा.
पाठीमागे जे आहे पूर्ण एरिया जो आहे तो फक्त सॅम्पल एरिया आहे आपला.
ओके.
त्यापेक्षा मोठमोठे आपले गोडाऊन आहेत पाठीमागे, तुम्हाला त्याच्यामध्ये स्टॉक 1 म्हणा 10 म्हणा किंवा 1000 पीस जरी म्हटला तरी आपल्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. कमीत कमी आपल्याकडे साडीची रेंज होणार आहे 35 रुपयापासून ते लास्ट 35,000पर्यंतच्या साडी तुम्हाला आपल्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला बघायला भेटणार आहेत.
पाहायला मिळणार आहे.
घर बसल्यासुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. जर ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईनसुद्धा भेटेल. फक्त तुम्हाला करायचं काय तर स्क्रीनवर नंबर आहे त्यावरती हाय पाठवा, काय डिटेल पाहिजे असेल त्यावरती एकदा कॉल करा. तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल किंवा साडीचे फोटो पाहिजे असेल, कोणत्याही जर व्हिडिओमधला कोणता पॅटर्न तुम्हाला आवडला असेल त्याची स्क्रीनशॉट काढा, मला व्हॉट्सअपवर पाठवा. जर ऑनलाईन घरी पाहिजे असेल घरी भेटेल, किंवा इतर काही माहिती पाहिजे असेल जरी दुसऱ्या साड्याचे जरी फोटो पाहिजे असेल ते पण तुम्हाला आपण भेटून जाईल. बॉलिवूड कलेक्शन जर ठेवायचं असेल ना फॅन्सीमध्ये, हे पण तुम्हाला पाहता येईल पाहिजे. आपल्याकडे कमीत कमी बॉलिवूडमध्ये आपल्याकडे कमीत कमी 500 रुपयापासून स्टार्टिंग रेंज भेटणार आहे फॅन्सी वर्कमध्ये. त्यामध्ये नेट असो, सिरोस्की असो किंवा आपलं ऑर्गेन्झा सिल्क असो, जुमांचो सिल्क असो, सर्व व्हरायटी जे आपल्याकडे आहे ते बॉलिवूडचे कलेक्शनचे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
बघा 500 रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि कलर पण खूप छान आहेत.
स्टार्टिंग रेंज भेटणार आहे फॅन्सीमध्ये.
हे बघा.
त्यामध्ये पण तुम्हाला 500, 1000, 1500, जे आपल्याकडे जे 500ची प्राईज आहे ते बाहेर मार्केटला 1000 रुपयाची प्राईज आहे.
ते तुम्हाला फॅन्सीमध्ये बघायला घेतला तर हा 500 रुपयाला तुम्हाला लेस बॉर्डरमध्ये साडी बघायला
बघा, पूर्ण डायमंड आहे साईडला आणि पूर्ण साडी जी आहे ती या अशा डायमंडने भरलेली आहे. ही साडी 500 रुपयाला आहे. म्हणजे तुम्हाला जर लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी पण तुम्हाला ही साडी तुम्ही देऊ शकता. बघा, चांगली आहे. त्यानंतर ही एक साडी पण खूप छान आहे बघा,
वेगळं काय ठेवायचं नसेल तुम्हाला फॅन्सीमध्ये.
छान आहे बघा कलर. आणि याच्या दादा आपल्याला याच्यामध्ये कलर मिळतील का?
हां, कलर्स तुम्हाला प्रत्येक पॅटर्नमध्ये कमीत कमी 4 ते 5 कलर भेटणार आहे.
ओके, अच्छा,
सेट येणार आहे तुम्हाला वेगवेगळं. पण पॅटर्न
ही पण पूर्ण भरलेली आहे. म्हणजे रिसेप्शनसाठी जर तुम्हाला साडी पाहिजे असेल तर ती पण साडी तुम्ही घेऊ शकता.
हे पण फॅन्सी वेगळं काय ठेवायचं असेल ना, वेगळं काय करायचं ना, हाफमध्ये आहे पहा.
हां,
हा तो पदर येणार आहे. हे खाली लेसला तुम्हाला काम येणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला पाहता त्याची प्राईस होणार आहे तुम्हाला 1,500 रुपये फक्त.
सुंदर. आणि काय प्राइस असेल दादा याची? ओके, 1500 रुपयाची साडी आहे ही. बेबी पिंक कलर आहे बघा, खूप सुंदर कलर आहे, छान. जेव्हा जेव्हा मी ह्या दुकानामध्ये येते ना तेव्हा मला ना ह्या दुकानामधले ना कलर खूप आवडतात साड्यांचे. तुम्ही कलर पण बघू शकता, असं नाही आहे की मी फक्त सांगते. आता मी मगाशी तुम्हाला चंद्रकोरमध्ये खूप सुंदर असे कलर दाखवले साऊथ इंडियनमध्ये, आणि आता ह्या पार्टीवेअरमध्ये पण बघा खूप छान आहे बघा. आता मध्येच नेट आहे आणि साईडला पण बघा मस्त अशी डिझाईन केलेली आहे, पूर्ण अशी झालर आहे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साड्यांचं सुंदर असं कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.